हो. हा. बोल ना. नमस्कार दीपक उन्हाळे आलेले. बोला, खूप खूप लाईक केलं, डन, धन्यवाद धन्यवाद. बोला. चाल बरं, आता घर लावून ये ना. हो. बोला, झालं का जेवण सगळ्यांचं? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. घेवर लावून जायचं घर, चाल गेला कोटा. भूक लागली मला बी आता.
सहा आठवड्या परत आतून टाकले का सगळं पाहायचं.
हो.
मी काय म्हणतो, आपण आता जाताना तुमचं हे घेऊन जायचं का?
हां. काय नाही, नंतर देऊन आल्यावर करू आपण आता. काहून तर इकडं आहे पाय, मला भूक लागल्यासारखं झालंय. बारा वाजायला लागलीत. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा. झालं का जेवण वगैरे? बोला मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. वरती चार जण आलेले. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. हा ना, ये ना. बोला, काय चाललं काय नाही. लाईक करा नवीन असाल तर. जे जेवण गिवण झालं का? लाईक करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का?
काय पिताश्री तुमचे? बोला. वरती एकोणीस जण आलेले.
चाललो मी घरी.
आपले भाऊ म्हण आप्पा आलेले. नमस्कार भाऊ, नमस्कार म्हणतात. लाईक डन केलं त्यांनी, धन्यवाद धन्यवाद. बोला, काय चाललं काय नाही, कमेंट करा. बोला. शेतकऱ्या संघ दोन शब्द. आम्ही आता जेवायला चाललोय घरी, भूक लागली. बारा वाजले, बारा वाजायला किती मिनिट बाकी सांगू का? चौदा. बोला. राम राम. बोला. काय नाही देत.
तू शिवाय दे बापा.
बोला. वरती पस्तीस जण आलेले. राम राम काका, राम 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 राम. बोला, काय चाललं? आपला तर मला आपण चहा
कुठून
तिकडून जाऊन आता.
कुठून
हम्म.
किती तुमच्या इकडून
हा ये रे नाही, बैलगाडी सोडली असेल तर चाबी घेऊन या सांगितली त्याने ना.
हे कुठं गेला?
त्याला वाटलं, दादाला वाटलं घरीच असते ना अजून.
असे असे आई मग ती बिना चाबीची झाली का?
घरीच आहे. ते नाही ना रे, हे इकडे.
मग
बोला. बोला. वरती सतरा जण आलेले, दोन लाईक आलेले आहे.
कुठे निघाली?
घरी निघायला लागलो भाऊ, घरी चाललो. मळ्यामध्ये होतो,
तुमचं
तुषार लावलं आणि चला म्हणलं लाईव्ह घेत घेत घरी. आहे की नाही भाऊ? बोला, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. बारा वाजले, जेवण नाही आज, लवकर भेटलं. मळ्यामध्ये होतो, तुषार लावले. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. काय चाललं काय नाही, झालं जेवण वगैरे सगळ्यांचं? बोला.
वरती सात जण आहे, दोन लाईक आलेले. कमेंट करा, लाईक करा, बोला बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. याच्यात तो आवाज आहे.
कोण आहे?
कोण आहे पाय बरं, कोण आहे?
हॅलो,
बोला. आठ जण आहे वरती,
मांगवाडी ते.
लाईक करा.
हॅलो, नाही नाही, काय होतं?
बोला मित्रांनो.
आणि तो मला मागं घरी भेटला होता.
हो तिकडे बोला मित्रांनो. अजून तीन मिनिटं लाईव्ह राहिलेली आपली. बोला शेतकऱ्या संघ, बोला मित्रांनो. इथं नव्हता जोर रे.
घरी काय
बघा आमचा गाडा कसा खेळायला आमचा एक मनुष्य आहे बघा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. जेवण झालं का? बोला मित्रांनो. लाईक करा भाऊ. पवार दादा आलेले कुठे? अप्पा दादा पवार नमस्कार म्हणते तुम्हाला त्यांनी.
तिथे बा चाबी घेऊन
हो इकडून जाता येईन का रे?
तिथून जाऊन गावात उडी मारून त्याच्या
बोला, लाईक करा. चला असं जाऊ ना आपण आता.
जायचं ना.
असं का
माहिती का ना?
कुठे नाही भाऊ, घरी चाललो आता मळ्यातून. पाणी देणं चालू होतं.
बोला सर्वांनी लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला, लाईक करा मित्रांनो. बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो. जय शिवाजी. धन्यवाद धन्यवाद भाऊ. भाऊ लाईक करा भाऊ, लाईक केलीच नाही, तिघच जण आहे तर लाईक तरी करता. असाच सपोर्ट भेटत असतो मग तुम्हाला. तुमचं बी चॅनल आहे, तुम्हाला बी सपोर्ट करतील लोक. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा. बोला मित्रांनो, वरती दोघं जण आलेले. बोला सर्वांनी लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वरती तिघ जण आहे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला सर्वांनी. बोला मित्रांनो, वरती चौघ जण आलेले. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाबा आपले राजेंद्र दादा आलेले. राम राम भाऊ, राम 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 राम. खूप खूप स्वागत तुमचं. मग चहा बी द्या एकदा घराची.
हा, हा, घरात चाबी नाही.
बोला, कुठेतरी फिरावं. लाईक करा भाऊ, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वरती चौक हा हा चालू. आम्ही दीपक दादा ते हे केलं म्हणलं तुम्ही इथं दिसले, म्हणलं डबल मला जायला अवघड होईन. इकडे असं म्हणलं, असं माणूस रोडवर निघतं.
हा, शे. दुपारून इथं कॅनी आणून ठेवले.
हो
हा, मग घरीच म्हणावं ते आहे ना.
धन्यवाद. ते बोला मित्रांनो, तीन लाईक. हो पुढे बैल गाय पुढंच आहे, ध्यान ठेवा फक्त. हम्म दुपारून भरू तीन चार तीन चारच्या दरम्यान मोटर चालू करून. लाईक केलं डन, धन्यवाद धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा. चालू आम्ही आता घरी. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईव्ह घेत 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 घरी जाएंगे, खाना खाएंगे. भूत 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 भूतच दिसत नाही. भूतच नाही आलं अजून. पळत पळत घरी चाललो मी, भूक लागली मला तर. तुम्ही केलं असेल जेवण भाऊ? जेवण झालं का सगळ्यांचं? आमचं राहिलं जेवण, आम्ही चाललो आता घरी. ते टावर दिसत, त्या टावर जवळ जात होता आम्हाला आता. बोला सर्वांनी लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला बाकी काय चाललं काय नाही सांगा. लय मोठी लाईव्ह घेतो मी आता. घरावर जाऊ सर लगे डीपी लोक लगे मला.
मला फोन लावायचं.
हा ना, तुला फोन आहे काय तुला जवळच डबल देशील ना? डबल दे. नाही मग दर्शक लाईव्ह घेणार आणि बंद करतो मग. बोला मित्रांनो, काय चाललंय काय नाही. हा.
चला.